रामकृष्ण हरी. आपण बघत आहोत यंदाची पंढरीची वारी, आपली वारी आपली परंपरा. महाराष्ट्र न्यूज चॅनलच्या माध्यमातून संपूर्ण महाराष्ट्र यावर्षी बघत आहे की पंढरीची वारी, या वारीमध्ये हजारो लाखो वारकऱ्यांची मांदियाळी जी आहे ती आज पंढरपुरामध्ये दाखल झालेली आहे. आज एकादशी आहे आणि सगळ्या ज्या काही दिंड्या आहेत त्या आज विसावलेल्या आहेत. खरं तर दिंड्याची किती परंपरा आहे किंवा किती दिंड्या आहेत महाराष्ट्रामधून, महाराष्ट्राच्या बाहेरून, आणि त्या दिंड्यांनी वारकरी संप्रदायाला कुठल्या प्रकारचं बळ दिलं आहे किंवा वारकरी संप्रदायाला कुठले पांडे घालून दिलेत, आपण ते जाणून घेणार आहोत. खरं तर कोथळजकर बाबांची दिंडी हिंगोली जिल्ह्यातून मराठवाड्याच्या शेवटच्या टोकापासून, म्हणजे हिंगोली जिल्हा हा मराठवाड्यातला शेवटचा टोक आहे आणि त्या टोकापासून किती वर्षाची ही दिंडीची परंपरा आहे आपण बाबाकडून जाणून घेणार आहोत. बाबा रामकृष्ण, काय सांगाल, किती वर्षाची
मारुती पुढे बा.
आपली दिंडी 23 वर्ष झाले चालू आहे.
परंपरा?
23-24 वर्ष आता संपलं.
साधारणतः किती वारकरी असतात, कशी सेवा असते?
वारकरी आपल्याकडं सेवा भरपूर असते. 300-400 वारकरी असतात. 400 वारकरी असतात, 400-500, काही वर्ष 500 होते, 300-400, 400च्या वरीच. आता पण 300 आहे.
एकंदरीत काय सांगाल तरुण वर्गासाठी? तरुण वर्गाने वारीकडे वळलं पाहिजे की नाही वळलं पाहिजे, त्यांनी कसं तुमच्याशी जोडलं गेलं पाहिजे आणि तुम्ही त्यांच्यासाठी काय प्रयत्न करता?
मी त्यांना एवढं जोडण्याचा प्रयत्न करतो. आपले हे ट्रॅक्टर 23 वर्ष झाले, आपल्याला मोफत सेवा आहे त्यांची.
थोडं अंधार अंधार
ट्रॅक्टर सेवा मोफत आहे आणि पोरं माझ्यासोबत जे आहेत, हे आचारी, हे सर्व काही मोफत सेवा करतात सर.
मोफत सेवा आहे, ही वारीची परंपरा आहे. खरं तर संतचरण रज लागता सहज आणि वासनेचे बीज जळून जाय, मग राम नाम उपजे आवडी आणि सुख घडोघडी वाढू लागे. वारी म्हणजे एक सुखाचा सोहळा आहे, आनंदाचा सोहळा आहे. पण या सोहळ्याला द्विगुणित करण्यासाठी, या सोहळ्याला हातभार लावण्यासाठी हजारो लाखो वारकऱ्यांना वेगवेगळ्या सुविधा पुरवल्या जातात. अशीच एक सुविधा पाण्याच्या माध्यमातून पुरवणारे कुठे बाबा आपल्यासोबत आहेत. काय सांगाल, काय आनंद होतो, किती वर्षापासून सेवा चालू आहे?
आजीला विचारा या.
23 वर्ष म्हणजे दिंडी ओपन
23 वर्ष झाले की.
हा,
पहिल्यापासून येतो आम्ही.
पहिल्यापासून येतो.
पहिल्यापासून एक रुपया बी घेत नाही, आज काय घेतला बी नाही, इथून पुढे घेणार बी नाही.
घेणार नाही. बरं, काय साकडं आहे विठ्ठलाकडे ही सेवा पुरवताना किंवा पंढरपुरात आल्या?
हा, तेवढी सेवा पुरवताना असंच माऊली म्हणायचं, जी जी तरुण वर्ग आहे त्यांनी जास्तीत जास्त कसं सामील होता येईल एवढं. आता समजा आता आमचं वयचं सोडून द्या, आता तुमचं वय आहे, बरोबर, तुमच्याला कसं ॲक्टिवेट करता येईल त्या दिंडीच्या माध्यमातून, त्यामुळं असं माझं मत आहे.
आपण बघत आहोत की ह्या सगळ्या वारकऱ्यांच्या भावना आहेत.
हे आमचे दिंडीचे अध्यक्ष उपाध्यक्ष आहेत साहेब.
खरं तर आपण पुन्हा जाणून घेणार आहोत काय परंपरा आहे, काय दिंडीची परंपरा आहे आणि काय सांगाल, किती वर्ष झाली साधारणतः आता आणि किती वारकरी तुमच्याबरोबर चालत येतात?
हे अध्यक्ष आहेत, हे उपाध्यक्ष आहेत.
300 वारकरी
थोडा अंधार अंधार पडे अंधार.
वारकरी एक नंबर चालत आहेत व्यवस्थित. त्यांना एकदम सुखी पर्यंत पांडुरंगाच्या दारापर्यंत आणतात.
सांगितलं की 23 वर्ष आले.
काही खराब नाही, का हे नाही, व्यवस्थित येतात सगळे.
सर्व व्यवस्थित येतात. रामकृष्ण हरी. आजी, काय वय आता?
आता वय 70 असेल.
70. किती वर्ष झाले वारी करता?
10-15 वर्ष झाली.
15 वर्ष झाले. हे पाय बी काय दुखत?
काही नाही दुखत.
हा.
हा. अगदी आनंदात आहे.
हा.
आनंदात करायचं ना आनंदात.
आता हे वारीला आल्यावर गावाकडे कोण हे घर, नातू, सुना?
सगळे नातू आहे, सुना आहे.
कोण बघतंय ते?
मुलं बघतात, सुना बघतात.
हा.
आम्ही नरेकर आहे.
हा.
माहिती आहे का नरेकर? नरेकर पुणे शेजारी.
पुणे नरेचे.
नरेकर आहे. हा.
बरं.
नरेकरचे आम्ही.
नरेच्या आजी आहेत. आपण बघतो की इतक्या वयामध्ये देखील वारीमध्ये अखंड चालतात. हा आनंद आहे. जगाच्या पाठीवर एकच असा संप्रदाय, तो म्हणजे वारकरी संप्रदाय आणि तो वारकरी संप्रदाय भारतीय संस्कृतीमध्ये येतो. त्यामुळे भारताला सर्वाधिक महत्त्व दिलं जातं ते वारकरी संप्रदायामुळे. अशी ही सगळी मांदियाळी आज पंढरपुरामध्ये दाखल झालेली आहे आणि आज एकादशी आहेत. सगळेजण आनंद घेत आहेत वारीचा. प्रत्येकाच्या मुखामध्ये एकच नाम आहे, ज्ञानोबा माऊली तुकाराम, ज्ञानोबा माऊली तुकाराम. या जयघोषामध्ये ह्या सगळ्या दिंड्या जे काही आहेत त्या वारीमध्ये सहभागी झालेल्या आहेत.
अखंड सेवा आहे.
आणि काय सेवा देत आहे, काय आनंद होत आहे?
आनंद भरपूर वाटत आहे. ट्रक आपला आहे, चालक मालक मीच आहे.
हा.
मला बी 10-15 वर्ष झाली त्या वारीमध्ये येऊन. एकदम आनंद वाटतो. कधी वारी येईल, कधी वारी येईल असं वाटत.
कधी वारी येईल, कधी वारी येईल. आनंद जो आहे तो प्रत्येकाच्या चेहऱ्यावरती आपल्याला बघायला मिळतो. खरं तर स्मृती तेचे अवयव देखा अंगिका भाव आणि तेथ लावण्याची ठेव अर्थशोभा. खरं तर ही अर्थशोभा आहे आणि ही शोभा कशाने वाढते तर वारकरी संप्रदायामुळे. आणि ती शोभा वाढवणारा सर्वात महत्त्वाचा घटक म्हणजे वारकरी संप्रदाय. आपण चालत आहोत यंदाची पंढरीची वारी आणि तुम्ही महाराष्ट्र न्यूज चॅनलच्या माध्यमातून बघत आहात आपली वारी आपली परंपरा. रामकृष्ण हरी.
रामकृष्ण हरी.